मनोजरांगी पाटील बोलत आहेत सरकार खेटू शकत नाही एवढा दम आहे आमच्या तुम्ही त्या आम्हाला सांगू नका इतके कोणाचे आले तितके कोणाचे आले मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हतो हा मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हता अजिबात त्यामुळे काय कोणाचे एखाद्या रडका असतं बघा गावात ते हमेशा माणसं घरी नसले का आरडत तसं आय मैदानातच नाही काय आरडतो आम्ही पाहिजे होतो ना मग मग तो एकदम तो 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 हे बघितला असता आम्ही बी आम्ही तर काय ओळवळ करतो कशाला छाती बिडितो उगत कशाला मोठे बंदा दाखवतो तो लोकांना दा तो, तो या सगळ्याला माहितीये काय आहे आपण आपल्या अवकाशेत राहिलं पाहिजे आणि सरकारला जाहीरपणानं सांगतो तुम्ही मराठा आरक्षण तातडीना द्यायच नसता मराठे पुन्हा छाताळावर बसणार आहे सरकारनं फरकार असेल किती काही आते आणि मराठी गुडघे टेकाला येतात कोलितेत रोज आमच्याशी बेमानी करायची नाही सामूहिक आमोर उपोषण बसणारे तुमचं सरकार स्थापन केलंय की आम्ही बैठक घेऊन लगेच तारीख डिक्लेअर करणार आमच्या सुद्धा सामूहिक उपोषणाची आमच्यापासून आम्ही आमच्या लेकरांपासून त्यांच्या भविष्यापासून कधीच लांब जाऊ शकत नाही कोणाचं सरकार येऊ दे आम्हाला काय देणं घेणं नाही सरकार आलंय त्याबद्दल त्यांना शुभेच्छा मोठ्या मनानं त्यांचं अभिनंदन सुद्धा केलं पाहिजे आणि ते संस्कार आमच्या मराठ्यावर राहीत त्यांचं मनापासून अभिनंदन पण मराठा आरक्षणात खोडा घालायचा नाही अजिबात नसता मराठी तुम्हाला ताळ्यावर आणल्याशिवाय सोडणार नाही गुडघ्यावरच टेकविणार तुम्हाला आपण ह्याच कारणामुळे इतर हो जाती एका जातीवरती आपण निवडणूक लढू शकत नव्हतो काय असतं एका जातीवरती मी आज सांगत नाही हे आमचं समीकरण जोडायच्या आधी तीन महिन्यापासून सांगतो त्याच्या आधीपासून तीन महिन्यापासून सांगतोय मी एका जातीवरती शक्य नाही आमचं समीकरण जुळणार नाही आणलो आज राहिलो संपला विषय कोणी आलं तर मी त्यावेळेस पासून सांगतो ना कोणाची सत्ता आली तरी मला आणि माझ्या समाजाला संघर्ष करावाच लागणार आम्हाला लढावच लागणार आहे आणि मग काय पळायचं त्यापेक्षा आम्ही आमची तयारी सुरू केलेली मराठ्यांनी ते, के ते बघा कोणी काय काय म्हणतात त्याला माझा माझ त्याची गरज नाही हुरवून जायचं नाही अजिबात नाही मराठ्यांना छेडायचं काम नाही करायचं आम्ही आमचं लोकशाही प्रमाण लढणारे तुम्ही सरकार आहेत पालकत्व तुमच्याकडे महाराष्ट्रातल्या जनतेच असणाऱ्या लोकशाही मार्गाने केलेल्या मागण्यांचं पूर्ण मागण्या करणं जबाबदारी तुमची पुढं सत्येत आले मग गुंडगिरी करणार आणि दादागिरीशाही करणार मराठ्या पुढे टिकणार नाही त्या तसल्या भाषेत आम्हाला शिकायच्यात नाही दादागिरीच्या गुंडगिरीच्या दहशतीच्या त्या शिकवायच्या नाही बेमानी मराठ्यांशी करायची नाही सरकारने मराठ्यांना आरक्षण द्यायचं नसता भोग भोगावे लागणार आम्ही सुट्टी देत नसतो कुणी आणि देणार बी नाही आम्ही तुमचा प्रश्न होता आम्ही एका जातीवरती निवडणूक लढणं शक्य नाही ती विजयी होऊन अवघड असतं त्यामुळं माझा समाज संकटात मला सोडायचा नव्हता म्हणून मी जे लोकसभेत सांगितलं तेच विधानसभेला प्रामाणिक सांगितलं होतं मालक तुम्ही येत योग्य माणूस निवडा हे मराठ्यांना सांगितलं होतं चांगले लोक निवडा तुम्ही मालक येत तुमच्या मताचे तुम्ही मतदान करा जे तुम्हाला सहकार्य करल जे तुमच्या आडी अडचणीत येईल तुमच्या मागण्यांबाबत येईल मराठा बंधन मुक्त केला होता मी कोणाच्या दावणीला मराठा बांधला नव्हता या समाजाचा मी मुलगा आहे तर मुलगा म्हणून माझी प्रामाणिक भूमिका मी पार पाडलेली प्रामाणिक भूमिका माझा समाज मी कोणाच्या दावणीला बांधला नाही मोकळा सोडला मराठ्यांशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही कोणाचीच